करणीबाधा किंवा काळी जादू. सत्व, रज व तम हे तीन गुण आहेत व या तीन गुणांनी हे सर्व जगत मोहित झालेले आहे. या जगतामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे, तसेच नकारात्मक ऊर्जा देखील आहे. व्यक्ती आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस धडपड करतात. काहींना यश मिळते तर काही लोकांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे सर्व काही मिळत नाही. काही लोकांचा अपघाती मृत्यू होतो तर काही लोक आत्महत्या करतात. अशा व्यक्तीचे आत्मे मृत्यूनंतर भटकतात. त्यांच्या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिलेल्या असतात. ते या जगाचा मोह सोडित नाहीत. अशी लोक मृत्यूनंतर भूत बनतात आणि त्यांनाच अतृप्त आत्मे म्हणतात. असे अतृप्त आत्मे भटकत असतात. अमावस्या व पौर्णिमा या दिवशी ओरडत किंचाळत भटकतात. अशा आत्म्याला तांत्रिक लोक आपल्या तंत्रविद्येने वश करून घेतात व एखाद्या व्यक्तीला त्रास देण्यासाठी त्यांच्यावर काळी जादू किंवा करणी करून ते पाठवतात. तर हे तांत्रिक स्वतः काही एखाद्या व्यक्तीवर करणी करत नाहीत किंवा काळी जादू करत नाहीत, जोपर्यंत त्यांना कोणीतरी हे करायला सांगत नाही. करणी करण्यासाठी तांत्रिकाकडे कोण जाते तर हे आपल्या जवळचीच व्यक्ती असते. आपला एखादा नातेवाईक असतो किंवा मित्र किंवा मैत्रीण असते किंवा शेजारी पाजारी असतात. त्यांचे एखाद्याच्या घरात येणे जाणे असते, त्यामुळे त्याला हे करणे सहज शक्य होते. सर्वांना आपल्या मनाप्रमाणे संपत्ती मिळत नाही, स्त्री मिळत नाही किंवा एखाद्याचा व्यवसाय बघवत नाही. दुसऱ्या व्यक्तीवर अशा व्यक्ती जळत असतात. काही लोकांचे त्यांच्या भावकीतील लोकांशी भांडण झालेले असते, तेव्हा ते प्रत्यक्षात तर काही करू शकत नाहीत. तेव्हा मग जमिनीच्या इच्छेपोटी, एखाद्याचा व्यवसाय नष्ट करण्याच्या इच्छेपोटी किंवा एखाद्याला बर्बाद करण्यासाठी हे लोक तांत्रिकाकडे जाऊन करणी करायला सांगतात. तांत्रिक त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार करणी करतो. ज्या व्यक्तीवर काळी जादू झाली आहे ते व्यक्ती घरामध्ये एकतर वादविवाद करते, नाही तर गप्प गप्प राहते. अशा व्यक्तीस अचानक डोकेदुखी होते. ही व्यक्ती सतत आजारी पडते. शरीरातील रक्त कमी होऊन कमजोर होते. करणीबाधा झालेल्या व्यक्तीस श्वास घेण्यास त्रास होतो. दवाखान्यात डॉक्टरकडे नेल्यानंतर इलाज होत नाही. सर्व रिपोर्ट नॉर्मल येतात, परंतु डॉक्टरला निदान करता येत नाही. अशा काळी जादू झालेल्या व्यक्तीला जर घरामध्ये पूजापाठ केला असला किंवा पूजेच्या ठिकाणी अशा व्यक्ती थांबत नाही, कारण त्यांच्या अंगामध्ये नकारात्मक शक्तीने संचार केलेला असतो. ज्या व्यक्तीने काळी जादू करण्यास सांगितले आहे त्याने संबंधित व्यक्तीचे कपडे, केस, नखे हे तांत्रिकाकडे नेऊन दिलेले असतात. त्यामुळे त्या काळी जादू करण्यास तांत्रिकास सहज शक्य होते. काळी जादू झालेल्या व्यक्तीचे कामात मन लागत नाही, त्यामुळे अशी व्यक्ती आळशी होते. अशी व्यक्ती नैराश्य, चिंतेने ग्रासली जाते व अशा व्यक्तीच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात. काळी जादू किंवा करणीबाधा झालेल्या व्यक्तीला भीतीदायक स्वप्ने पडतात. स्वप्नात स्मशान दिसते, तसेच कोणीतरी आपला पाठलाग करत आहे असे दिसते. एखाद्या उंचावरून खाली पडल्याचे स्वप्न दिसते. एखाद्या विरान सुनसान जागी आपण आहोत असे त्या व्यक्ती स्वप्नामध्ये दिसते. काळ्या जादू झालेल्या व्यक्तीस कामामध्ये बाधा येते, व्यवसायात अपयश येते. जेव्हा व्यवसाय भरभराटीस असतो, परंतु हळूहळू तो व्यवसाय करणीबाधा झाल्यामुळे कमी कमी होऊ लागतो आणि शेवटी नष्ट होतो. काळी जादू झालेल्या व्यक्तीचा अपघात देखील होऊ शकतो. अमावस्या व पौर्णिमेच्या दिवशी अशा व्यक्तीस अधिक त्रास होतो. त्या व्यक्तीस घरापासून दूर जावेसे वाटते, रात्री झोप लागत नाही, जीवनात आनंद वाटत नाही, सर्व असूनही एकटेपणा वाटतो. करणीबाधा झालेली व्यक्ती झोपेत ओरडते, किंचाळते, वारंवार अंगदुखीचा त्रास होतो, विशेषतः मान व पाठ दुखते, हृदय तेजगतीने धडकते. करणीबाधा झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही. ज्या व्यक्तीवर काळी जादू झाली आहे अशा व्यक्तीच्या घरातील तुळशीचे रोपटे सुकते. काळी जादू झालेली व्यक्ती मनाने व शरीराने खंगू लागते. यामध्ये अशा व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. एकंदरीत करणीबाधा झाल्यामुळे व्यक्तीची प्रगती खुंटते, संपत्ती नष्ट होते व त्या व्यक्तीचे जीवन बर्बाद होते. एखादी दुष्ट प्रवृत्तीची स्त्रीला सुद्धा एखाद्याचा चांगला संसार पाहवत नाही, तेव्हा अशी स्त्री एखाद्या दुसऱ्या घरातील पुरुषास काळी जादू करून वशमध्ये करून घेते व त्या व्यक्तीस आपल्या मनाप्रमाणे वागवते आणि त्या व्यक्तीकडून संपत्ती गोळा करते. त्यामुळे त्या व्यक्तीचा संसार देखील मोडतो. अशा अनेक उदाहरणे आहेत. काळ्या जादूचे मुख्य उद्देश एखाद्या व्यक्तीचे आयुष्य बर्बाद करणे हा असतो. यामध्ये ज्या व्यक्तीवर करणीबाधा झालेली आहे किंवा काळी जादू झालेली आहे तो व्यक्ती आणि जो व्यक्ती काळी जादू करतो तो तांत्रिक, या दोघांचाही नाश आहे. जी व्यक्ती हे सर्व करायला सांगते त्या व्यक्तीसुद्धा आपल्या कर्माचे फळे भोगावीच लागतात, त्याचेही वाटोळे होतेच. दुसऱ्यासाठी खड्डा खणला तर त्यामध्ये खड्डा खणणारा पडतो हे सत्य आहे. प्रत्येकाला आपल्या कर्माचे फळे भोगावीच लागतात. काळी जादू 6 प्रकारचे असते: मारण, मोहन, वशीकरण, आकर्षण, विदेशन आणि स्तंभन. तांत्रिकाने नकारात्मक शक्ती सिद्ध केलेली असते, त्यामुळे त्यास काळी जादू करता येते. काळी जादू करणाऱ्या तांत्रिकाच्या शरीरात कालांतराने किडे पडतात. एखाद्या सडलेल्या पदार्थासारखे त्याचे शरीर होते व त्यात आळ्या पडतात. तेव्हा हे सर्व त्यास भोगावेच लागते. तर अशा करणीबाधेपासून किंवा काळ्या जादूपासून वाचण्यासाठी काही उपाय आहेत. प्रत्येक व्यक्तीने आपल्या नातेवाईक व शेजारी पाजारी यांच्या स्वभावाची पारख केली पाहिजे. कोण कसे आहे हे ओळखले पाहिजे. त्यानुसार एखाद्याने मिठाई, लवंग, विलायची दिली तर ती खाऊ नये. दुसऱ्याच्या घरी अन्न खाणे टाळावे. घरामध्ये सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा करावी. देवासमोर आरती लावावी, कापूर जाळावा, धूप जाळून त्याचा धूर सर्व घरात फिरवावा. घरामध्ये आपल्या इष्टदेवतेचा किंवा कुलदेवतेच्या नामाचा जप करावा, मंत्र उच्चार करावा. घरामध्ये हनुमान चालिसाचा पाठ करावा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकणार नाही. मंत्र म्हणून 11 माळेचा जप करावा. काळी जादू काढण्यासाठी दत्ताचे पवित्र तीर्थक्षेत्रे आहेत. अशा ठिकाणी देवदर्शनास जावे. गाणगापूर हे प्रसिद्ध दत्तात्रयाचे पवित्र तीर्थस्थान आहे. या ठिकाणी सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात. करणीबाधा, भूतबाधा नाहीशी होते. तेव्हा काळी जादू झालेल्या व्यक्तीस अशा ठिकाणी घेऊन जावे. घरामध्ये दिवा आणावा, तो आपल्या घरामध्ये सोफ्याच्या बाजूला, बेडरूममध्ये, देवघरात, आपल्या पर्समध्ये ठेवावा. त्यामुळे नकारात्मक शक्ती आपल्यापर्यंत येणार नाही. त्याचप्रमाणे पांढऱ्या रुईची मुळी आणावी व त्या मुळीचे तुकडे करून घरात ठेवावेत. हनुमंताच्या मंदिरात जाऊन हनुमंताच्या पायाचा शेंदूर आणून तो एका काळ्या धाग्यास लावावा व ज्या व्यक्तीस काळी जादू झालेली आहे त्या व्यक्तीच्या हातात हा धागा बांधावा. रुद्राक्ष आणून ते शरीरावर धारण करावेत. पंचमुखी रुद्राक्षाची माळ गळ्यात घालावी, कारण ज्या ठिकाणी रुद्राक्ष आहे त्या ठिकाणी काळी जादू चालत नाही. कारण शिवशंकराचे रुद्राक्ष असल्यामुळे ते काळाचेही महाकाळ आहेत. ज्या व्यक्तीस काळी जादू झालेली आहे त्यास दवाखान्यात इलाज होत नसेल तर असे उपाय करावेत. ज्या ठिकाणी देवाचे सतत नामस्मरण आहे अशा ठिकाणी नकारात्मक शक्ती येत नाही.
मला या व्हिडिओद्वारे अंधश्रद्धा पसरवण्याचा उद्देश नाही, परंतु जगामध्ये द्वंद्वता आहे, दैवी शक्ती आहे, त्याचबरोबर आसुरी शक्ती देखील आहे. त्यानंतर या करणीबाधेचा उपाय गुरुचरित्राचा 14वा 18वा अध्याय वाचावा, शिवलीलामृत 11वा अध्याय वाचावा, गुरुदत्ताच्या मंत्राचा जप करावा. त्यामुळे अशा प्रकारच्या काळ्या जादूपासून किंवा करणी बाधेपासून मुक्तता मिळू शकते. काही तांत्रिक घराचे बंधन करून टाकतात, त्यामुळे घरामध्ये सुखशांती मिळत नाही. एखाद्याचे लग्न होऊ नये म्हणून बंधन करतात, संतती होऊ नये म्हणून बंधन करतात. यासाठी माता कालीच्या मंदिरात जाऊन माता कालीचे 16 शृंगार, मिठाई, माता कालीस चुनरी, गोड पानाचा विडा, लवंग अर्पण करावे व माता कालीस या सर्व बंधनातून सोडवण्यासाठी प्रार्थना करावी. हे सर्व 5 शनिवारी करावे. अशा प्रकारचे या करणीबाधेपासून वाचण्यासाठी उपाय आहेत. आपल्या इष्टदेवतेचा मंत्र म्हणावा, देवाचे सतत नामस्मरण घरामध्ये असावे, त्यामुळे या बाधेपासून मुक्तता मिळेल. ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.